सगळ्यांना नमस्कार. लेंड अ हँड इंडिया संस्थेचे श्री उदय कुलकर्णी, त्यांचे सर्व सहकारी, आपल्या इलेक्ट्रॉनिक्स डिपार्टमेंटच्या विभाग प्रमुख डॉक्टर सुप्रिया पाटील मॅडम, वाळून सर आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी किमान एक तासभर भाषण करू शकतो. मी घाबरवत नाही, मी वस्तुस्थिती सांगतो, पण मी तेवढा वेळ बोलणार नाही आहे. मी एक दोन तीन प्रश्न विचारणार आहे. अगदी एक दोन सोपे आहेत, एखादा दुसरा अवघड असेल, त्याचे उत्तर मला सांगायचे. पहिला एकदम सोपा प्रश्न, तुमच्यापैकी TYचे किती लोक आहेत त्यांनी हातवरती करा. TYचे 1, 2, 3, 4, 4 जण आहेत. ओके. SYचे 1, 2, 3, 4, 5, 6, 7. ओके. आणि FYचे? वा, FYचे लोक उत्साहाने आले ते चांगलं आलं. ठीक आहे, हात खाली घ्या. Have you heard a word or terminology डेमोग्राफिक डिव्हिडंड? ठीक आहे, अवघड आहे, थोडा सोपा. Do you know what is the average national age of our country right now? Average national age
24 to 26.
24 to 26.
26.
She is closer, not exact as per my information. So average national age of India right now is about 29, and it is going to be there for almost 2 more decades. त्यामुळं आत्तामध्ये आपल्या पंतप्रधानांनी सांगितलं की 2047मध्ये ज्या वेळेला आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होतील तेव्हा आम्हाला एक प्रगत विकसित देश बनवायचा जगातला. तर 2047 का सांगितलं, तर तोपर्यंत भारताचं हे ॲव्हरेज नॅशनल एज जे आहे ना ते कमी राहणार आहे. त्याच्यानंतर मग बाकीच्या देशांचा नंबर येणार आहे. आणि तुम्ही सगळे भाग्यवान आहात की या सगळ्या काळात तुम्ही तरुणच असणार आहे. म्हणजे आज पण तुम्ही तरुण आहात आणि 20 वर्षांनी पण तुम्ही तरुणच असणार आहे, कारण 40त वगैरे तुम्ही असाल ॲट the most. त्यामुळं हा अतिशय महत्त्वाचा क्रुशियल पिरियड तुमच्यासाठी आहे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. पण एक भारताचा प्रॉब्लेम असा झाला ज्याच्यावरती यांची संस्था लेंड अ हँड इंडिया अतिशय चांगलं काम करते. प्रॉब्लेम असा झाला की आपल्या मुलांना पुस्तकातलं विचारलं की एकदम बरोबर सांगतात, पण त्याचं ॲप्लिकेशन विचारलं की तिथं गडबड होते. आणि हे मी सांगतोय ह्याच्यावरती विश्वास ठेवू नका, तुम्ही गुगलवरती नंतर सर्च करा. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीने एक सर्वे केला. त्यांनी सर्वे काय केला, आणि हा फार जुना नाही आहे, 2017चा आहे माझ्या माहितीप्रमाणे, थोडंसं एखादा वर्ष इकडे तिकडे होईल. पण त्यांनी सर्वे काय केला तर त्यांनी भारत, चीन, रशिया आणि बहुतेक जर्मनी किंवा जपान आहे, मला चौथ्या देशाबद्दल खात्री नाही, परंतु या देशातल्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा सर्वे केला. आणि त्याच्यात त्या सर्वेमधले निष्कर्ष त्यांनी काय काढले की पहिल्या दुसऱ्या वर्षामध्ये भारताचे विद्यार्थी एकदम भारी असतात, सगळं जमतं, सगळं येतं वगैरे वगैरे. पण ज्यावेळेला ते इंजिनियर होऊन बाहेर पडतात त्यावेळेला हे चिनी विद्यार्थी त्यांच्यापेक्षा चांगली कामगिरी करतात, त्यांच्यापेक्षा हे रशियन विद्यार्थी त्यांच्यापेक्षा जास्त चांगली कामगिरी करतात. आता हे एक आपली एक वस्तुस्थिती आपण मान्य केली तर थिअरीमध्ये आपण स्ट्रॉंग आहोत, पण प्रॅक्टिकल किंवा स्किल सेटमध्ये आपण वीक आहोत. आता तुम्हाला आनंद दोन गोष्टींचा झाला किंवा दोन मुद्दे झाले तुमच्या या 4 दिवसाच्या सेशनमध्ये. एक तर there is a joy in doing something, in creating something. Creation always gives you a joy. तेव्हा तुम्ही निर्माण केलं. आता हे मुलं मुली बोलताना मी चेहऱ्यावरती पण बघत होतो, ते आनंदाने सांगत होते, अरे आम्ही पीसीबी तयार केला आणि तो झाला चांगला तयार. याचा आनंद वेगळा असतो, याची बरोबरी जगात दुसऱ्या कोणाला नाही. तुम्ही काही नवीन निर्माण करा, त्याचा आनंद येतो. आता आपण इलेक्ट्रॉनिक्सशी संबंधित असल्यामुळे हे पीसीबी त्याच्यातला एक भाग झाला, त्यामुळे तुम्हाला. And there is a principle in pedagogy, that is learning methodology. शिक्षणाचं एक तत्व आहे, ते काय सांगतं की if I hear I forget, if I see I might remember, and if I do I learn. हे ते प्रिन्सिपल आहे. त्यामुळे तासभर माझ्यासारख्या माणसांनी काय बडबड बडबड केली की थोड्या वेळात ते विसरून जातं. काही पडद्यावरती इथं आपल्याकडे सगळी सोय आहे, ते दाखवलं तर जरा थोडं 2, 5, 10, 15, 20% लक्षात राहतं. पण ज्यासारखं तुम्ही गेले 4 दिवस करताय, प्रत्यक्ष केलं की ते तुमच्या लक्षात राहतं, त्यामुळं तुमच्या ते लक्षात राहिलं आणि त्याचा आनंद तुम्हाला झाला. पण आता असं आहे की तुम्ही 4 दिवस शिकलात, 4 दिवस त्या सरांनी मॅडमनी तुम्हाला शिकवलं, तुम्हाला ते जमलं, ह्याच्या पुढे काय? हां,
ॲप्लिकेशन करायचंय.
ॲप्लिकेशन करायचं म्हणजे याची प्रॅक्टिस तुम्हाला ठेवावी लागेल. मग आता इथं आपल्याकडे सगळं सेटअप आहे, मला वाटतं सॉफ्टवेअर आहे, मशीन्स आहेत, टाईम स्लॉट अवेलेबल आहे, तुमच्याकडे वेळ आहे. तुम्ही मॅडमकडे सरांच्याकडे परत परत आलं पाहिजे की सर मॅडम आम्हाला संधी द्या, मला हे करून बघायचं आहे. कदाचित PCBपर्यंत जाणार नाही, परंतु तुमचा तो लेआउट तरी फायनल होईल, त्याचं फिल्म तरी फायनल होईल, इथपर्यंत तरी तुम्ही जाऊ शकता. असं करायला पाहिजे आणि याच्यामध्ये प्रचंड संधी तुम्हाला आहे. उदाहरणार्थ एक फील्ड मी तुम्हाला सांगतो इलेक्ट्रॉनिक्सशी रिलेटेड, ऑटोमेशन किंवा ऑटोमायझेशन हा शब्द तुम्ही ऐकलाय आणि भारतामध्ये अजूनही ऑटोमायझेशनचं पूर्ण आपण त्याचा एक्सप्लोअर केलं आहे सेक्टर असं माझं मत नाही आहे. त्यामुळे तुम्ही असा विचार करू शकता की ऑटोमायझेशनमध्ये आपल्याला जायचं असेल तर अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला विचार करता येऊ शकतो. आणि नंतर मला शोगिनीला आपली व्हिजिट झाली नाही तर किंवा नाही करत, ठीक.
शोगिनीला व्हिजिट नाही झाली. ते स्वतः अलाव नाही करत.
पण अन्य कुठल्या ठिकाणी जर समजा जिथं वेव्ह सोल्डरिंग मशीन वगैरे वगैरे असे मशीन्स आहेत, अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला भेट द्यायची आली तर लक्षात येईल आणि तुमचं करिअर याच्यातनं घडेल. आणि सरांनी सांगताना आणखीन एक मुद्दा सांगितला नकळत, तो म्हणजे की तुम्ही आता सगळेजण इलेक्ट्रॉनिक्सचे विद्यार्थी आहेत, त्यामुळे तुम्ही जे इलेक्ट्रॉनिक्स शिकणार that is your core knowledge, that is your core skill.
ओके, पण core skills they are important, but not only they are important. Apart from core skills, soft skills are also important. म्हणजे तुम्ही उभे कसे राहता, तुम्ही बोलता कसे, तुमचा ड्रेसिंग सेन्स कसा आहे, तुम्ही वेळेवर येता का नाही. एखाद्या वेळेला आपले विचार जुळत नाहीत, थोडा मतभेद होतात, भांडणं होतात, वाद होतात, त्यावेळेला तुम्ही कसं वागता, ते मिटवण्यासाठी काही प्रयत्न करता का, अशा सगळ्या गोष्टी जगामध्ये बघितल्या जातात, कळत नकळत बघितल्या जातात, काही वेळेला जाणीवपूर्वक बघितल्या जातात. आणि ज्यांच्याकडे या दोन्ही गोष्टी असतात, ज्यांच्याकडे कोअर कॉम्पिटन्स पण असतो, कोअर स्किल्स पण असतात, कोअर नॉलेज पण असतं, आणि ज्यांच्याकडे सॉफ्ट स्किल्स पण असतात, ज्याला 21st century skills असं सुद्धा नाव दिलेलं आहे आता, त्या लोकांना संधी मिळतात आणि ती लोकं प्रगती करतात. त्यामुळं ती प्रगती तुम्ही नक्की करू शकणार आहे असा विश्वास तुम्हाला या 4 दिवसात आलेला आहे. तो आता फक्त एकदा सिद्ध करून दाखवा पुढच्या 5, 10, 15, 20 वर्षात, आणि येऊन केव्हा तरी आम्हाला सांगा की सर आम्ही असं केलं आणि आता छान वाटतंय वगैरे वगैरे. तो आनंद तुम्हाला ये, तो आनंद तुम्हाला मिळावा, तुमची प्रगती व्हावी. लेंड अ हँड इंडिया संस्थेला मी महाविद्यालयाच्या वतीनं अतिशय मनापासून धन्यवाद देतो आणि पाटील मॅडम, वाळून सरांचं अभिनंदन करतो की एक चांगली ॲक्टिव्हिटी त्यांनी या ठिकाणी आयोजित केली 4 दिवसाची. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि धन्यवाद.